साहेब, काल नारायणगावचे उपसरपंच असं म्हणाले की का पाटी तुमच्याच नावाची लागणार आहे, निधी तुमचाच आहे, पाटी तुमच्याच नावाची लागणार आहे, परंतु जे काही रस्त्याचं मेंटेनन्स करावं लागणार आहे त्यासाठी आमदार खासदार येणार नाही.
नाही, कसं आहे, आमदार खासदारचा विषय नाही. मी या गावातला सुपुत्र आहे आणि लोकांनी मला विश्वासाने लोकप्रतिनिधी म्हणून निवडून दिलेलं आहे आणि म्हणून हा जो रस्ता मंजूर केला त्याचा आभार मानायचा तर सोडूनच दिलं, पण अशा पद्धतीने ते जर भाषा वापरत असतील तर गावकऱ्यांनी ओळखून घ्यावं. मी तर कायम स-, समन्वयाच्या भूमिकेतून केला. उलट आत्तापर्यंत गावामध्ये असा मेसेज जात होता की मी काहीच केलेलं नाही, हा रस्ता बी त्यांच्याच नेत्यांनी आणला, त्यांनीच केलं, त्यांनीच सगळं केलं. निदान हे मिटिंग आणि हे सगळ्या गोष्टी केल्यामुळं लोकांना समजतं तरी, निदान त्यांना बोलावं तरी लागलं की हा रस्ता आमदारांनी इथं तो निधी मंजूर केलेला आहे. इथून मागचे असे बरेचसे कामं केले, पण आपलं काय नेकी कर दर्या मिळाल आपलं कर्तव्य आहे ते लोकांपर्यंत पोचायचं ना. आम्ही लोकांपर्यंत विश्वास तो आम्ही कधी संपादन केलं, आपलं काम आहे आपण करतो जे काही काम असेल. पण अशा अपप्रवृत्तीने ते जर वागण्याची भूमिका घेत असेल तर इथून पुढं काय आम्ही शांत बसणार नाही, लोकांच्या हितासाठीच काम करणार. अजूनही माझं आव्हान आहे की एकत्रितपणे पुढे जाऊन काम करण्याची भूमिका ही सगळ्यांची असली पाहिजे, पण अशा पद्धतीने करणार असेल तर हे योग्य नाही. त्यांना विचारा, या रस्त्याच्या कामाच्या संदर्भात जेव्हा चालू करायचं होतं तेव्हा अतुल बेनकेंनी बाबू पाटीलला फोन केला होता की नव्हता केला?
पण असं ते पण म्हणतात मी तुम्हाला फोन केला होता कालच्या मीटिंगला.
हे बघा, फोन केला नाही केला विषय असा आहे, मंगळवारी बुधवार मी मुंबईला असतो, मीटिंग कोऑर्डिनेशनची करायची ठरवली होती. जेव्हा सव्वीस जानेवारीला मीटिंग करायची ठरली तेव्हा ते सगळे व्यस्त कार्यक्रमामध्ये मीटिंग कॅन्सल झाली. नंतर मीटिंग घ्यायची ठरली, कालची मीटिंग ती परस्पर ठरवली गेली, त्याची मला कल्पना नाही. ही मीटिंग ठरवल्यानंतर अशा प्रकारे जर वागत असेल तर ते योग्य नाही. म्हणून मला अधिकाऱ्यांसमवेत, या गावकऱ्यांसमवेत, या व्यापाऱ्यांसमवेत ही मीटिंग घेणं क्रमप्राप्त आहे. तसे मी ते जर माझं ऐकत नसेल तर ते ग्रामसेवकाला पण फोन केला होता, ते ग्रामसेवक म्हणले काय तुम्ही जसे सूचना द्याल त्या पद्धतीने पुढच्या रस्त्याचं ते काम होईल. मला काय कोणाला चॅलेंज करायचं नाही, पण अशा पद्धतीने ते जर वागत असेल तर इथून पुढे आम्ही पण शांत बसणार नाही.
नारायणगाव ग्रामपंचायत विकास कामाला सहकार्य करत नाही असं तु- तुम्ही जे म्हणताय ते नेमकं काय?
कसं आहे, मी जेव्हा आमदार झालो आणि तेव्हापासून ह्या गावच्या विकासासाठी मी पण कटिबद्ध आहे. जेव्हा त्यांना जेव्हा जेव्हा आव्हान केलं होतं, एक छोटं उदाहरण सांगतो.
मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेतून त्याचे जे सचिव आहेत ते आपले इथले व्यावसायिक बिल्डर जे माझे मित्र आहेत त्यांचे ते अत्यंत ओळखीचे आहेत. आम्ही गावातले सगळेच रस्ते करावेत याच्यासाठी कुठले कुठले करावे तेव्हा ग्रामपंचायतीला सांगितलं आणि ते नाईकडे भाऊसाहेबांकडून आम्ही सगळे याद्या गेल्या, मुंबईला गेलो, त्यांच्यासमोर बैठक झाली आणि बैठक झाल्यानंतर त्यांनी सांगितलं की अमुक अमुक प्रमाणे आम्हाला ग्रामपंचायतचे प्रस्ताव लागणार आहेत. ते प्रस्ताव त्यांनी दिलेले नाही. आता का नाही दिले हा प्रश्न मोठा आहे. झाले असं तर गावचे प्रश्न झाले असते, तर हे यांच्या मार्फत होते असं त्यांना बहुधा वाटलं असेल म्हणून त्यांनी केलं असेल असं मला वाटत नाही. पण म्हणजे त्यांनी बहुतेक असं त्याच्यासाठीच केलं असेल असं मला वाटतंय. पण या गावात आणि ह्या सगळ्या दृष्टिकोनातून आम्ही पुढे जेव्हा जातो, ज्या ज्या गोष्टी आम्ही मागणी करतो त्या त्या पद्धतीने होत नाही. त्याच्यात मी उगाच अजून वाद घाला, त्यांच्या तोंडी लागा किंवा असं करा असं मी करत नाही. इथून पुढेही माझी करण्याची इच्छा नाही. पण जेव्हा जेव्हा इथून पुढे असं होईल तेव्हा तेव्हा ते लोक घेऊन ते उघडकीस आणल्याशिवाय राहणार.
नारायणगाव ही तमाशाची पंढरी आहे. दरवर्षी या ठिकाणी राहोट्या लागतात. यंदाच्या वर्षी त्यांना राहोट्या टाकण्यासाठी जागा उपलब्ध नाही अशी माहिती मिळते.
तमाशा पंढरीच्या रावट्यांसाठी सध्या तरी नारायणगाव आणि परिसरामध्ये कुठली शासकीय जागा किंवा गायरान जागा उपलब्ध नाही की जेणेकरून त्यांना कायमस्वरूपी आपण ते देऊ शकतो. खाजगी ज्या जागा होत्या आतापर्यंत आमची जी जागा होती तर ते डेव्हलपला घेतले कितीतरी पंधरा वीस वर्ष मीना मोबादला त्यांच्याकडे द्यायचं. नंतर जो तो आता या अत्तर बंधूंनी दिली, मग आता इथं नदीच्या कडेला कोण फुल फुलसुंदर सगळ्या लोकांनी दिली.
फुलसुंदर.
आणि जसं गाव डेव्हलप होईल तसं त्यांना जागा ती राहणार नाही. पण तरी यांना आता भविष्यात कुठं आपल्याला जागा करता येईल किंवा त्या जागेमध्ये त्यांचा जो तीन चार महिन्याचा काळ आहे तो राहून ती जागा इतर नऊ महिन्यासाठी काय आपल्याला वापरता येईल याचं नियोजन करणं एक महत्त्वाचं आहे. अजूनही मोठे मोठे प्रकल्प गावाच्या प्रती जर करायचे असतील तर ते कुठे करायचे हा जागेचा तो प्रश्न हा तर तो आहेच आहे. आता ग्रामपंचायतच्या निवडणुकीमध्ये पण एक चांगलं नाट्यगृह उभं करायचं, त्यांना विठाबाईंचं नाव द्यायचं, त्यातून हे केलं, ते सगळ्या गोष्टी सांगितल्या गेल्या, पण ते उभं कुठं करणार आहे, त्याला जागा कुठं आहे, का फक्त इलेक्शन पुरतं ते केलं की काय, असा सगळा प्रश्न आहे ना. त्याच्यानंतरही मी पर्यटनाच्या मिटिंगच्या वेळेस जेव्हा ग्रामसेवक ग्रामसेवक आले तेव्हा त्यांना मी विचारलं की अरे हे उभं करायचंय, हाय मानस काय चांगलंच आहे, लोक मी पर्यटनातून याला पैसे टाकतो, पण ते जागा कुठे आहेत त्याची निश्चित पाहिजे. ते म्हणले जागा नाही, म्हणून जागा कुठे हे निश्चित नाही. आणि त्यातून वेगळ्या पद्धतीने राजकारण करून लोकांना बोलवायचं काम या माध्यमातून केलं गेलं. आजपर्यंत आम्ही तसं केलं नाही. जे होणार आहे ते होणार सांगितलं, नाही करणार नाही सांगितलं. काम केलं तर लोकांसाठी काम केलं, त्यात राजकारण नको, लोक लोकांना त्रास. पण सातत्याने त्या लोकांना सगळ्यांना वेठीस धरायचं, त्यांना दडपशाहीमधून करायचं, सगळं हे सगळ्या गोष्टी करायचं, जे करणार ते आम्हीच करणार, ही जी भावना आहे ना ही मूळतः चुकीची आहे. इथून पुढे ती होता कामा नाही.
समन्वयाची भेट ठेवा. अजूनही काही काम असेल तर मला सांगा, पुढं करा. इलेक्शनला तुम्हाला कोणाचं काम करायचं त्यांचं काम करा, पण या राजकारणापायी गावच्या हिताला बाधा पोचता कामा नये. आणि इथून पुढे जो जो बाधा आणेल त्याचं नाव आणि त्याचे सगळ्या गोष्टी ते उघडकीस केल्याशिवाय राहणार नाही. अशा अनेक गोष्टी आहेत. जेव्हा नारायणगाववर प्रशासक होतो, प्रशासक म्हणून एक विस्तार अधिकारी काम करत होतो, तेव्हा ग्रामसेवक म्हणून काम करत होतो, पंचायत समितीचे ज्युनियर इंजिनियर काम होते. कशा पद्धतीने प्रशासकावर दबाव टाकून खोटे बिलं काढण्याचं, आम्ही हे केले ते केले असं केले तसं केलं केलं, पण ते तेव्हा ते झालं नाही. आता हे माझ्या कानावर येत होतं ना, पण कशाला वाद घालायचा, कशाला काय सगळ्या गोष्टी करायच्या. ग्रामपंचायत निवडणुकीला पण जर मला बोलायची वेळ आली असेल तर मी बोललो असतो, पण गावच्या निवडणुकीत पडायचं नाही. गाव गावच्या पद्धतीने करतायत, सगळ्या गोष्टी सगळे मिळून करतायत, चालल्या पुढं चालल्या. आता गाववाल्याने विश्वास टाकला, इथून पुढच्या पाच वर्ष तुम्ही कारभारी आहात. मी आता अजून एक आठ नऊ महिने आमदार आहेत, पुढं काय होईल काय बघता येईल, पण आपल्याला सहयोगाने सहयोग समन्वयाने जसं आपण यात्रेला एक होतो, तेव्हा जसं इतर कामाला एक होतो, तेव्हा विकास कामासाठी ज्या ज्या गोष्टी असतील, जेव्हा जी जी हाक देऊ किंवा जे जे काम करू ते तुम्ही करा. लोकांना उगाचच वेठीच पकडू नका, हे मताचं मी आहे. आणि इथून पुढे आपण सर्वजण समन्वय राखाल अशीच मी अपेक्षा व्यक्त करतो.
साहेब, नारायणगाव बस स्थानक सुसज्ज झाले, त्या ठिकाणी जे डांबरीकरणाचं काम झालंय तिथे प्रचंड धूळ आहे, काम सगळं खराब झालंय, प्रवाशांना प्रचंड त्रास होतोय.
हो, त्याच्यात आता खडीकरणाचं त्याचं काम झालेलं आहे, त्याला वरती कार्पेट आणि सिलकोट जोपर्यंत व्यवस्थितरित्या कडेपर्यंत करणार नाही तोपर्यंत होणार नाही. आता आपल्या ह्या अंतर्गत रस्त्याचं काम झालं तर मी आता डी पी सीमधून नागरी सुविधातून जुन्नर नवीन स्टँड, जुन्नर जुना स्टँड, ओतूर स्टँड आणि आळेफाटा स्टँड या चार एस टी स्टँडला आपण त्याला पैसे आणले की तिथले आवार आपण सुधरवतोय. हा पण आता जो आवार आहे याला कार्पेट आणि सील कोट करून कडेपर्यंत त्याला व्यवस्थित जिथं माती असेल ते पेविंग ब्लॉक टाकून किंवा कठडे करून तिथं गार्डन करून ते केल्याशिवाय ते अर्धवट कामाने म्हणजे होणार नाही, ते अर्धवट काम सोडून होणार नाही, पण ते भविष्यात केलं जाईल अशा प्रकारचं कार्य निश्चित प्रकारे त्यातून ते टाकून करू आपण.
डेपो मॅनेजरनी सांगितलं का पूर्णपणे ना ते उकरून घ्यायचं आणि या नॅशनल हायवेच्या लेवलला ती कॉन्क्रिटीकरण करायचं, असा प्रस्ताव आहे. असं डेपो मॅनेजर प्रस्ताव दिलेला आहे.
ठीक आहे, आता डेपो मॅनेजरने काय सांगितलं मी त्यांच्यावर चर्चा करतो, कारण आता हे जे हा जो रस्ता आहे, जो हायवे आहे, तो एस टी स्टँड आहे, याचे water lines, drainage lines, storm water lines हे एका दिशेने व्हायला पाहिजे, नाही इकडचं पाणी तिकडं, तिकडचं पाणी इकडं असं होता कामा नये. भविष्यात ते काम व्यवस्थित स्लोपने करून त्यांनी काय प्रस्ताव केला आणि आपण काय काय करू शकतो ही त्यांच्यावर चर्चा करून पुढील मार्ग काढू.
साहेब, खोडद रस्त्याचं काम आपण उद्घाटन केलं होतं, पाच महिने झाले, अद्यापर्यंत काम सुरू झालेलं नाही.
नाही ते काय आहे ना, त्याचा ठेकेदार एकच आहे, संदीप बांगर नावाचे, तेच या रस्त्याचा पण तेच आहे. वारुवाडीचा रस्ता आपण करत असताना त्या वारुवाडीचा रस्त्याचं नाव किंवा नंबर आणि खोडद रस्त्याच्या रस्त्याचं नाव आणि नंबर हा एकच आहे.
वाडूवारीच्या रस्त्याला आपण जो काही खर्च करणार होतो तिथला खर्च जरा वाढला आणि तो काम चालू झाला तर ते इकडचं रस्त्याचा निधी आपण तिकडे घेऊन त्याचं काम परिपूर्तच नेलं, अर्धवट सोडण्यात काय अर्थ नाही. आणि खोडद रोडला जो आता रस्ता राहिलेला आहे तर तो जो चौदा किलोमीटरचा रस्ता म्हणजे चौदा कोटी रुपयाचा रस्ता जो सोपान बेलेकर नावाचे कॉन्ट्रॅक्टर जो करताय तो पण स्टेट बजेटमधलाच आहे. त्याच्यामध्ये सेव्हिंग्ज होतात ते, ते सेव्हिंगमधून त्या खोडद रस्त्याचं काम होईल. आता ते रस्ता तिथून जो चालू आहे तो होता होता करताय, पण पावसाळ्याच्या आत त्याचं कॉन्क्रीटीकरण पूर्ण केलं जाईल. या सगळ्या याच्यामुळं थोडासा डिले झाला, नाही तर ते काम तिथं मंजूर झालं आहे, त्याचं भूमिपूजन केले, येत्या काही दिवसात ते आपण करू.
आमदार साहेब, जुन्नर रोडचं काम चालू आहे, पण बऱ्याच ठिकाणी काम चांगल्या दर्जाचं होत नाही आहे. अनेक ठिकाणी आत्ताच खड्डे पडले ते पहिल्या लेअरलाच. त्याचप्रमाणे साईड पट्ट्या ज्या भरल्या जातात त्यालाही मुरुम चांगल्या दर्जाचा वापरला जात नाही. ठेकेदार काहीतरी.
जुन्नर रोडचं काम हे एका दमात नारायणगाव ते जुन्नरपर्यंत मंजूर केलेलं आहे. त्याची पण किंमत जवळपास चौदा ते पंधरा कोटी रुपयाचं आहे. जेव्हा तिथले ग्रामस्थ आणि प्रसारमाध्यम इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून जेव्हा ते कळालं तेव्हा तो तो लेअर जेव्हा तो खराब झाला त्याची दुरुस्ती करून पुन्हा त्याच्यावर नवीन लेअर करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. जोपर्यंत लोकांचं किंवा माझं समाधान होणार नाही तोपर्यंत ते रस्त्याचं बिलिंग होणार नाही. आणि आत्ता परत एकदा पुन्हा एकदा नवीन लेअर करण्याचं काम आपण आता ते चालू केलेलं आहे. राहिला शेजारच्या मुरमाचा साईड पट्ट्या करण्याचं काम, जिथं जिथं असे इश्यू झाले तिथले परत ते मुरुम त्याचं लॅब टेस्टिंग करून हा साईड पट्ट्या आणि त्याचं जी एस बीचा लेअर असेल, मुरमाचा लेअर असेल तो चांगल्या दर्जाचा राहावा, तिथं चांगलं फिलिंग व्हावं, रस्त्याच्या लेवलपर्यंत व्हावं, तिथं वॉटरिंग करून तिथं रोलिंग चांगलं व्हावं, अशा सुधारणा केलेल्या आहेत. पण तरीसुद्धा अजूनही कुठं तुम्हाला निदर्शनास आलं ते स्पेसिफिक मला जर सांगितलं तर त्याची सुधारणा करून ते ठेकेदाराकडून पुन्हा एकदा त्याचं काम करून घेतलं जाईल. पण काम हे दर्जेदारच होणार.
ताज्या घडामोडी आणि नवनवीन माहिती मिळवण्यासाठी Samaj Darpan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.